काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
मागील तीन वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळं प्रशासक पदावर नगरपालिका मुख्याधिकारी रामदास कोकरे आहेत. नगरपालिका भागामध्ये अनेक समस्या वाढत असल्याच्या तक्रारी नागरिक करतायत. निवडणुका न झाल्यामुळं सर्व जबाबदारी ही प्रशासक म्हणून मुख्याधिकारी यांची आहे. संगमनेर शहरातील नागरिक नगरपरिषदेच्या कामकाजाबाबत असमाधानी असल्यामुळं रोष वाढत चाललाय. प्रलंबित कामं तातडीनं पूर्ण न झाल्यास येत्या पंधरा दिवसामध्ये तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा काँग्रेसच्या वतीनं दिला गेलाय. पावसाळ्यापूर्वी नाटकी नाला, म्हानुटी, लेंडी नाला हे साफ करावेत. भुयारी गटारीची कामं पावसाळ्यापूर्वी पूर्ण करावीत. शहरातील उद्यानं स्वच्छ करावीत. सर्व ठिकाणच्या स्ट्रीट लाईट सुरू कराव्यात. विद्युतवाहक तारांना अडथळा आणणाऱ्या फांद्या कट कराव्यात. औषध फवारणी करावी आणि शहरात फिरणाऱ्या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी निवेदनातून केली गेली आहे. यावेळी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, माजी नगराध्यक्ष विश्वास मुर्तडक, शहर काँग्रेस अध्यक्ष सोमेश्वर दिवटे, किशोर ठोकसे यांसह पदाधिकाऱ्यांनी समस्यांचा पाढा वाचलाय.
तुम्हाला शहरातील समस्या वारंवार यापूर्वी सांगत आलेलो आहोत आणि आता पावसाळ्यापूर्वी किंवा पाऊस, अवकाळी पाऊस जो पडतोय त्यातून ज्या शहराला समस्या येत आहे यातून नगरपालिका प्रशासन काही शिकत नाही आणि काही कामही करत नाही असं एकंदरीत सर्व नागरिकांना शहरातल्या दिसत आहे. शहरातील नागरिक समस्या घेऊन येतात, पण नगरपालिका प्रशासनातील कर्मचारी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी दखल घेत नाहीत असं सर्व आम्हाला एकंदर जाणवतंय. त्यामुळं आम्ही सर्व शहरातील या दोन चार दिवसापूर्वी सर्व अभ्यास करून एक शहरातील ज्या काही समस्या आहेत त्या एका कागदावर तुम्हाला इथं लिहून देत आहोत. तरी त्या समस्या एक थोडक्यात मी तुम्हाला वाचून दाखवतो. पावसाळ्यापूर्वी शहरातील नाटकी नाला, मानुटी, लेंडी नाला, उपनद्या या साफ करण्यात याव्यात, जेणेकरून नाटकी नाला किंवा मानुटी ह्या तुंबणार नाहीत आणि मागं कुठेही कोणाच्या घरात किती जोरात पाऊस आला तरी पाणी घुसणार नाही याची दखल आपण. संगमनेर शहरात भरपूर उद्यानं आहेत, ते उद्यानं अजिबात साफसफाई केले जात नाहीत. स्वतः आपण जर चक्कर मारून हे उद्यानं साफसफाई केले किंवा त्या ठिकाणी आज अशी परिस्थिती झाली की सर्व अवैध धंदे हे शहरातील उद्यानांमध्ये चालू झाले. तिथं आपलं नगरपालिकेचा कोणताही शिपाई नसतो किंवा कोणत्याही प्रकारची देखरेख या उद्यानांमध्ये केली जात नाही असं आम्हाला शहरातील परिस्थितीवरून जाणवले आणि नागरिकांच्या कंप्लेंटवरून पण जाणवलेलं आहे. त्याचबरोबर जे काही एम एस सी बीचे सारख्या लाईट जात आहेत तर ह्या झाडं जे आपण लावलेले आहेत त्यांच्या फांद्या वाढून ह्या ताऱ्यांमध्ये गुंततात, या फांद्या लवकरात लवकर आपण तोडण्यात याव्यात. त्याचबरोबर असंख्य कामांच्या हे जुन्या काळातल्या निधी जे काही आमदार बाळासाहेब थोरात साहेब व सत्यजित दादा तांबे साहेब यांच्या प्रयत्नातून जे निधी आलेले आहेत त्यांच्या वर्क ऑर्डर दिलेला आहेत, पण त्यांची कामं पण अद्याप चालू झालेले नाहीयेत, ती लवकरात लवकर चालू करण्यात यावी. त्याचबरोबर शहरातील जे काही जुन्या इमारती आहेत, मोडकळीस आलेल्या इमारती आहेत, याच्याने कोणताही या पावसात अपघात घडू नये म्हणून त्या मोडकळीस आलेल्या इमारतीच्या मालकांना नोटीस देऊन त्याचा बंदोबस्त आपण त्या ठिकाणी करणार करण्यात यावा. त्याचबरोबर आता जून महिना लागला का शाळा सर्व चालू होत आहेत, त्या शाळेत सर्व महाविद्यालय चालू होत आहे, त्या परिसरातील फवारणी असेल, साफसफाई असेल, याची लवकरात लवकर दखल घेण्यात यावी. त्याचबरोबर शहरात असंख्य मोकट प्राणी फिरतायत, त्यांचा मोकट प्राण्यांचा बंदोबस्त करण्यात यावा. त्याचबरोबर शहरातील सुलभ शौचालय असेल, युरिनल असेल, तेथील नळ कनेक्शन असेल, टाक्या दुरुस्ती करण्यात यावी. एक किरकोळ किरकोळ विषय आहेत शिरो साहेब, पण हे पण सुद्धा प्रशासनाकडून घेतले जात नाही, त्याचे सुद्धा दखल घेऊन आपण लवकरात लवकर ती कामे पूर्ण करावी. त्याचबरोबर शहरातील रस्ते अतिशय खड्डेमय झालेले आहेत काही ठिकाणी अक्षरशः, ते खड्डे लवकरात लवकर पावसाळ्यापूर्वी व्यवस्थित बुजवण्यात यावे, माती टाकून नाही तर त्याच्यावर व्यवस्थित ट्रीटमेंट करून बुजवण्यात यावे. त्याचबरोबर त्यांना जे काही व्हाईट मार्किंग, पांढरे पट्टे वगैरे असेल ते पुन्हा करण्यात याव्यात, साईड पट्ट्या बुजवण्यात याव्यात. त्याचबरोबर ज्या ज्या कामांची प्रशासकीय मान्यता झालेली आहे त्या कामांची लवकरात लवकर निविदा काढण्यात याव्या, जे आपल्याकडून प्रशासनाकडून, नगरपालिका प्रशासनाकडून त्याच्यात उशीर होत आहे. कोणाच्याही दबावाला शिवसाहेब आपण बळी न पडता एक कर्तव्य दक्ष अधिकारी म्हणून आपण या गोष्टी लवकरात लवकर पूर्ण कर कराव्यात. त्याचबरोबर गावठाणात लाईटचे पोल, जे बिगर वापराचे लाईटचे पोल आहेत ते काढून घेण्यात यावे, जे रहदारीला अडथळा ठरतात. त्याचबरोबर पावसाळ्याच्या धर्तीवर दरवेळेस नगरपालिका जे काही पिण्याच्या पाण्याच्या टाक्या असतात त्याची साफसफाई करत असते.
शेवटी ज्या आपल्या नागरिकांच्या मूलभूत गरजा आहेत त्यानुसार अनेक तक्रारी ज्या या ठिकाणी आम्ही मांडलेल्या आहेत त्या तक्रारी आपण लवकरात लवकर सोडवाव्यात, म्हणजे जेणेकरून आमच्याकडं सतत आता सर्वांकडेच त्या तक्रारी नागरिक करत असतात. आमच्या माजी नगरसेविका आणि महिला बालकल्याणच्या सभापती तीन वेळेस निवडून आलेल्या आमच्या प्रमिलाताई अभंग यांनी गार्डनचा मुद्दा मांडला. गार्डनची पूर्ण दुरावस्था झालेली आहे. इतके सुंदर गार्डन आपण केले, जवळजवळ चाळीस गार्डन आपल्या शहरामध्ये आहे साहेब. त्यांचे बोर्ड राहिलेले नाहीये, त्यांची नावं राहिलेली नाहीये, त्यांचं काहीच राहिलं नाही. आणि अतिशय तिथं व्यसनी लोक त्या ठिकाणी आतमध्ये बसलेले असतात, परंतु त्याचं कसं करता येईल तुम्हाला, त्या त्या कॉलनीला दत्तक देता येईल की कसं तुम्हाला जशी सिस्टीम करता येईल त्याप्रमाणे आपण व्यवस्थित सिस्टीम करावी आणि नागरिकांना ते फिरण्यासाठी, व्यायामासाठी काही साहित्य आहे ते मोडकळीला आलेलं आहे. शिवाय आपल्या नेहरू गार्डनमधले बरंचसं सा-, साहित्य मोडकळीला आलंय. जे लहान मुलांचं जे खेळायचं साहित्य आहे हे बरंचसं मोडकळीला आलं. आता आम्ही पण, अ, म्हणजे नागरिक तक्रार करतात तर ते सुद्धा आपण त्याचं सुद्धा व्यवस्थितपणे, अ, लक्ष आपण, अ, अ, द्यावं असं मला वाटतं. या गार्डन आपण ज्या केलेल्या आहेत त्या नागरिकांच्या आरोग्याच्या, अ, दृष्टीने केलेल्या आहेत आणि म्हणून जे जिमचं सामान आहे ते बरंचसं, अ, त्याचे स्क्रू तुटलेत, काय तुटले, तर जे कधी आपण घेतलेलं असेल तर त्याप्रमाणे आपण ते निश्चितपणे त्याचं हे, अ, करावे.
पुढे ते बुलेट आलेलं आहे ना,
अवैध व्यवसाय चालतात. संध्याकाळी महिलांना स्वयंपाक झाल्यावर, जेवण झाल्यावर पाच पावलं चाला असं वाटतं, जाऊच शकत नाही, इतकं अतिशय भयानक अशी स्थिती गार्डनमध्ये झालेली आहे. दुसरं म्हणजे, अ, अ, जवळजवळ तीन वर्षापूर्वी, अ, आम्ही जेव्हा, अ, अ, इथे नव्हतो त्यानंतर काही बोर्ड रांगवायला घेतले कॉलन्यांचे, ते सगळे पांढरे करून ठेवले, त्या कॉलन्यांचे नावं नाही आणि कॉलन्यांचं का काहीच राहिलं नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. त्या अधिकारी बदलून गेले, जसं केडरचे अधिकारी आता विश्वासने सांगितलं या ठिकाणी तशी परिस्थिती झाली. आता त्या कॉलनीला काय नाव होतं आणि तिथले नागरिकच सांगू शकतील, कारण शेवटी इथं जे मंजूर आहे आपल्याकडे त्याच्यावर सापडेल, पण काही मंजुरी आपल्या जुन्या आहेत तर ते रंगून ठेवले, काही बोर्ड काढून ठेवले, काहीच नाही, काहीच राहिलेलं नाही, अशी स्थिती झाली. तेव्हा या ज्या सगळ्या सूचना आहेत या निश्चितपणे आपण, अ, व्यवस्थितपणे त्याचं योग्य प्रकारचं त्यांचं हे निराकरण करावं असं मला वाटतं. त्यासाठी सर्व शहरातील, अ, नागरिक, माझ्या महिला भगिनी या ठिकाणी, अ, आलेले आहेत.
सीओच्या कॅबिन मध्ये ठिय्या आंदोलनाला आम्ही बसू. हे जर तुम्ही जर दुरुस्त केलं नाही, एक मिनिट थांब, तुम्ही आपण किती
म्हणजे ते पाहून घ्या ना तुम्ही.
बसा का?
जरी सांगितलं
खाली बस.
बसा.
तर फक्त आपण ऐकून घेतो. मी आता केडरवाले लोक काम नाही करत आहे, ज्यांना काम करायचं नाही त्यांनी बदल्या करून घ्याव्या. केडरवाले काय शिवसाहेबांनी कचरा डेपोकडे लक्ष द्यायचं का प्रत्येक गाडीकडे लक्ष द्यायचं? हे आता शेवटी त्यांना अख्खं गाव पाहिजे, पण खालचे जे लोक आहेत जर त्यांनी कामं केले तर इस्टिमेट चांगले करा ना. अरे किती करोडो रुपयाचं उत्पन्न जिथं भेटणार आहे तिथलं काम स्टॉप करून टाकलं. याच्यासाठी नगरपालिकेने कोणता प्रस्ताव केला, काही केला का? मग थोडीशी माहिती द्या. त्याच्यासाठी पैसे आले, कारण खालचे गाळे झाले, दत्त मंदिराचं छोटं काम झालं, दत्त मंदिराच्या कामामध्ये ते फोडून त्याला दत्त मंदिराला गेट करायचं, गेट केलं नाही. आतून माणूस कसं जाईल मंदिरात?
त्याच्या वरचे जे मजले त्याच्यासाठी आपण काय प्रस्ताव तयार केला, थोडंसं माहिती असेल तर द्या आम्हाला. कोणता निधी किती साली आलेला आहे, त्या त्या ते ते अमाऊंट, रस्त्याचे अमाऊंट किती आणि किती साली आलेला आहे आणि त्याचा कालावधी किती वर्षाचा त्याला दिलेला आहे, हे काही बोर्ड लागले पाहिजे.
हा, हो, तो लिहा. हा, त्याचं मेंटेनन्स सगळं. हो, हा, हो, माहिती फलक, माहिती फलक लावा.
यावेळी ॲडव्होकेट प्रमोद कडलक, गणेश मादास, जीवन पंचारिया, माजी नगरसेवक गजेंद्र अभंग, सिद्धराम दिड्डी, अरुण गावित्रे, प्रकाश कडलक, अफजल शेख, सुषमा भालेराव, सुनीता कांदळकर, शिवांजली गाडे, अभय खोजे, सुभाष सानप, अशोक हार्दे, शशिकांत पवार, सचिन खेमनर, सतीश शिंदे आदींसह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते हजर होते. हे निवेदन मुख्याधिकारी रामदास कोकरे यांच्याकडे दिलं गेलंय. सुखदेव गाडेकरसह Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.